चाटे शिक्षण समुहाचे जेईई मेन्स 2025 मध्ये दमदार यश. 231 विद्यार्थी जेईई अॅडव्हान्ससाठी पात्र. संभाजीनगरच्या विद्यार्थ्यांचा राष्ट्रीय स्तरावर ठसा.
नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेण्यात आलेल्या जेईई मेन्स 2025 परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून चाटे शिक्षण समूहाच्या संभाजीनगर येथील चाटे क्लासेस, IIT NEET centre आणि ज्युनियर कॉलेजच्या 231 विद्यार्थ्यांनी यश मिळवत जेईई ॲडव्हान्ससाठी पात्रता मिळवली आहे. समूहाच्या रुद्र माळगी, यशदीप पोरे, आर्या खापणे, आयुष पोवार, ओम फराकटे या विद्यार्थ्यांनी विशेष यश संपादन केलंय. हे यश चाटे पॅटर्ननुसार मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आणि मार्गदर्शक शिक्षकांचं असल्याचं मत समूहाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर भारत खराटे यांनी व्यक्त केलं. निकालाबाबत अधिक माहिती देताना त्यांनी सांगितलं की, देशभरातील IIT, NIT, IIIT तसंच राज्य पातळीवरील शासकीय आणि अनुदानित अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्रवेश जेईई मेन्स आणि ॲडव्हान्स या परीक्षेच्या आधारे होत असतात. जेईई ॲडव्हान्स 2025 ही परीक्षा 18 मे रोजी होणार असून अधिक माहिती आणि मार्गदर्शनासाठी विद्यार्थ्यांनी चाटे शिक्षण समूहाच्या शाखांशी संपर्क साधावा, असं आवाहनही त्यांनी केलं. यावर्षी जेईई ॲडव्हान्ससाठी पात्र ठरलेले काही गुणवंत विद्यार्थी पुढीलप्रमाणे: मिहिका कुंभोजकर, हर्षवर्धन शिंदे, सोहम खतकर, श्रेयस फराकटे, ओंकार पाटील, अखिलेश कदम, प्रथम जैन, सृजन कापसे, श्रुती दिसले, सेजल जाधव, पृथ्वीराज निचिते, सिद्धांत देशमुख, जयवर्धन मोहिते, ओम जंगम, हर्षवर्धन साळुंखे, नीरज कामत, विनीत वडिंगेकर, अभिनव मिश्रा, आयुष पाटील, उझेर सय्यद, तेजस उपड, आदर्श कुंभार, सोहम गुरव. चाटे शिक्षण समूहाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र चाटे, प्राध्यापक गोपीनंद चाटे, संचालक प्राध्यापक डॉक्टर भारत खराटे, सर्व प्राध्यापक, शाखा व्यवस्थापक, प्राचार्य आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.